ज्या पद्धतीने प्रकाश काळोख्या दोहोलाही कारण सूर्यच असतो. सूर्याचे अस्तित्व हे उजेडाला आणि नास्तित्व हे काळोखाला कारण असते. तसे भगवंतांचे स्मरण हे सद्बुद्धीला आणि विस्मरण दुर्बुद्धीला कारण असते. नक्कीच बाळू मामांचे स्मरण ठेवले म्हणजे दुर्बुद्धी होणार नाही. म्हणून नेहमी तुम्ही मामांच्या स्मरणात राहावे आणि याला उपाय नेहमी एकच असतो, ते म्हणजे निस्वार्थ मनाने नामस्मरण. एक भगवंतांचे अनुसंधान ठेवा, म्हणजे इतर सर्व गुण प्रत्यक्ष आपोआप मागे चालत येतील. मी नामस्मरण करतो असे जो म्हणत असतो तो माझ्यावर उपकार करतो असे मला वाटते. या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्या. जोपर्यंत मामा आपल्या प्रत्यक्ष हाडीमासी खिळला नाही तोपर्यंत आपल्याला वाचनाची गरज आहे. त्यापासून साधनाला जोर येतो. काही न करणे अर्थात मनाने हा खरा परमार्थ होय. परमात्मामध्ये उपाधी प्रत्यक्ष मुळीच नसते. नाही म्हणजे किती नाही तर मी सुद्धा तिथे नाही. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळू मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्हाला सर्वात आधी प्राप्त करायचे असतील तर तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला देखील लाईक करून आत्ताच आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश प्रत्येकांकडे शेअर करा. माझ्या प्रेमळ भक्ता, मी आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुला पाठवलेला आहे, म्हणून तुझ्याकडे जितकाही किमतीचा वेळ आहे तू तितका वेळ देऊन हा संदेश आमच्यासाठी नक्कीच एक भाग्यवंत ठरशील. मित्रांनो, ज्या ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की आता आपलं प्रत्यक्ष सर्व काही संपलं आहे, त्या त्यावेळी तुम्हाला खरोखर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. एक शब्द तुम्ही त्या ठिकाणी आठवण करा, तो शब्द म्हणजे अंत अस्ति प्रारंभ. म्हणजे लक्षात घ्या, ज्या ठिकाणी सर्व काही संपले असे मनुष्याला वाटत असते त्याच ठिकाणी भगवंत त्याची एक नवीन सुरुवात करत असतात. या गोष्टीची तुम्ही नेहमी जाणीव ठेवा. परमात्मांच्या नजरेखाली तो पाहत असताना आपण सर्व कर्मे करीत आहोत अशी जाणीव असणे आवश्यक आहे. यामुळे आपल्या हातून वाईट कृत्य तरी घडायची प्रत्यक्ष नाहीत हे देखील खरे. प्रतिष्ठा म्हणजे एक भाकडं ओझं, कधी योग्यता नसताना मिळते आणि चूक नसताना निघून जाते. म्हणून असताना कधी मिरवू नये आणि नसताना कधी खचू नये. श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रत्यक्ष साक्षात प्रत्यक्ष आपल्यासोबत असतात. आपण नेहमी चिंता वाहतो म्हणून आपल्याला चिंताच ते देतात. आपण जर त्यांच्याकडे नामस्मरण करता करता नक्की प्रत्यक्ष आनंद मागितला तर ते आपल्याला आनंदच देतील. या गोष्टीची तुम्ही नेहमी लक्षात घ्या. मामांशिवाय या जगात अन्य कोणतीच गोष्ट प्रत्यक्ष गोड गोष्ट नाही, ही गोष्ट देखील खरे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही वेळ आहे तुम्ही तितका वेळ देऊन आजचा हा मामांचा नक्कीच संदेश ऐका. नक्कीच तुझ्यासमोर येऊन जातो, पण तू ओळखायला चुकतोस. प्रेमळ भक्ता, मी कोणत्या ना कोणत्या रूपात तुझ्यासमोर येत असतो, पण तू ओळखायला प्रत्येक वेळी नक्की चुकत असतो. मी तुला कधी मुक्या प्राणाच्या, कधी उपाशापोटी गरिबाच्या, तर कधी अडचणीत सापडलेल्या जीवाच्या रूपात भेटून जातो आणि तू मला मूर्ती शोधत असतो. भगवंत खरोखर जास्त मूर्तीत नसतो, तर ते माणसाच्या रूपात असतात, कधी प्राणाच्या रूपात असतात, तर कधी चराचरात व्यापून असतात. फक्त त्यांना शोधण्यासाठी आपल्याला त्यांच्या नामात राहावे लागते. ही सर्वात मोठी गोष्ट आपण प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तू गमावलेला आहेस, ज्या ज्या गोष्टी तुला खरोखर प्राप्त करायच्या आहेत, त्या प्रत्येक गोष्टी आम्ही तुला नक्कीच देऊ. तू निस्वार्थ मनाने आमची भक्ती करून तर बघ. ज्या गोष्टी तू गमावलेला आहेस त्यापेक्षा सर्वात चांगल्या आणि सर्वात उत्तम गोष्टी आम्ही तुला नक्कीच देऊ. हे देखील खरे. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही तुम्ही उपवास करा. कधीतरी उपवास तुमच्या अहंकाराचा करा. कधीतरी उपवास मीपणाचाही करा. कायम मामांच्या सेवेचा दुष्काळ संपवून श्री संत सद्गुरू बाळू मामांच्या चरण कधी न सोडण्याचा तुम्ही संकल्प करा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. दुःखामुळे दुःखी होण्यापेक्षा दुःखाकडून अनुभव घेत सुखाकडे वाटचाल केलेली कधीही चांगली. आणि लक्षात घ्या, असं केलं तरच आनंदी जीवनाचं रहस्य तुम्हाला समजून जाईल. म्हणून कितीही जास्त दुःख असले तरी तुम्ही प्रत्यक्ष त्या दुःखांचा अंत करण्यासाठी ईश्वरांचे नाम घ्या. हेच आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ नक्कीच कारण आहे, असे देखील समजून जावा. प्रेमळ भक्तांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितका वेळ आहे तुम्ही तितका वेळ नक्कीच ऐका. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला देखील भगवंत यशाचा मार्ग दाखवत असतात. परिस्थिती कशीही असो, आपल्या प्रत्यक्ष आपल्यात उठून उभं राहण्याची आपल्यामध्ये जिद्द असली पाहिजे. चुका आपण किती चांगले प्रत्यक्ष वागलो तरीही एकदा न झालेल्या चुकीमुळे सुद्धा आपल्याला आयुष्यभर कोणाचे ना कोणाचे ऐकावे लागते. जीवनात शांती हवीच असेल तर तक्रार करण्यापेक्षा स्वतःमध्ये तुम्ही बदल घडवा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. गोड माणसांच्या आठवणींनी आयुष्य कसं गोड बनत, दिवसाची सुरुवात अशी गोड झाल्यावर नकळत ओठावर मात्र हास्य खुळत असतं, हे देखील खरे. ज्या गोष्टी कधीच बदलू शकत नसतात त्यांच्याविषयी कधी तुम्ही दुःखी होऊ नका. त्या गोष्टींची जास्त तुम्ही काळजी घेऊ नका, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. संघर्ष प्रत्येकाला रडवीत असतो, पण आपलं आयुष्य तो एका क्षणात घडवत असतो. जीवनाचे दोन नियम आहेत, बहरा फुलांसारखे आणि पसरा सुगंधासारखे. कुणावर प्रेम देणं सर्वात मोठी भेट असते आणि कुणाकडून प्रेम मिळविणे सर्वात मोठा सन्मान असतो. थंडी क्षणांची पण गारवा कायमचा असतो. ओळख क्षणांची असते पण आपुलकी कायमची. भेट क्षणांचीच पण नाती आयुष्यभराची. सहवास असतो क्षणांचा पण ओढ प्रत्यक्ष कायमची. ही खरी प्रत्यक्ष नाती असतात मनाची. समोरच्याने आपल्यावर ठेवलेला विश्वास हीच आपली खरी कमाई असते आणि तो विश्वास कायम निभावणे हीच आपली एक पद्धतीने देवाने दिलेली आपल्याला जबाबदारी असते. जीवाला हा घरचा कळस आहे, माणुसकी घरातील तिजोरी आहे. गोड शब्द हे घरातील दोन दौलत असतात. शांतता ही घरातील लक्ष्मी असते. पैसा हा घरचा पाहुणा आहे. व्यवस्था ही घराची प्रत्यक्ष शोभा आहे. समाधान हेच घराचे सुख आहे. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. प्रेमळ भक्तांनो, नातं काहीही प्रत्यक्ष असो, ते मोठ्या मोठ्या गोष्टी बोलून होत नसतं. ते नेहमी छोट्या छोट्या गोष्टी समजून होऊन अधिक घट्ट होत असतं. मोठ्या मोठ्या गोष्टी बोलून काही होत नसते. तर लक्षात घ्या, जी गोष्ट तुम्हाला करायची आहे त्या गोष्टी सर्वात आधी तुम्ही करून दाखवा आणि मग प्रत्येकाला सांगा की आम्ही असे आहो. म्हणजे लक्षात प्रत्येकाला ठेवायचे. प्रेमळ भक्तांनो, भगवंत सांगतात, प्रत्यक्ष अनुमान ही मनाची कल्पना आहे आणि अनुभव हा आयुष्याचा धडा असतो, हे देखील खरे. नाती अशी असावी ज्यावर अभिमान प्रत्येक वेळी असावा. काल जेवढा विश्वास होता तेवढाच आजही असावा. नातं फक्त ते नाही जे दुःख आणि सुखात आपल्यासोबत प्रत्यक्ष राहतं. मनात ते असतं जे आपलेपणाची प्रत्यक्ष जाणीव देत असतं, तेच नातं असतं. नक्कीच पाऊस आणि आठवण केव्हा येईल हे सांगता येत नाही, हे देखील खरे. मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, जर तुझ्या जीवनामध्ये सर्वात जास्त दुःख येत असतील तर तू त्या दुःखांचा स्वतः सामना करू शकतो, कारण आम्ही तुझ्यासोबत असताना तुला तुझ्या आयुष्यात कोणती गोष्ट अशक्य नाही या गोष्टीची तू जाणीव ठेव. नक्कीच हे तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. नक्कीच मित्रांनो, देण्याची सवय लावून घेतली की येणं आपोआप सुरू होतं. मग तो मान असो, प्रेम असो वा वेळ असो, या गोष्टी देण्याची सवय पाहिजे. शरीराला झालेली जखम औषधं लावून एखाद्या वेळी बरी करता येते, पण मनाला झालेली जखम आयुष्यभर तशीच राहत असते. म्हणून लक्षात ठेवा, तुम्ही कोणाच्या मनाला जखम देऊ नका, म्हणजे भविष्यात ते परतून तुमच्याकडे येणार नाही. कारण निसर्गाचा नियम आहे, जे आपण पेरत असतो ते उगवत असते, हे तर तुम्हाला माहितीच असेल. चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचं म्हटल्यावर दुःख हे आपल्या पदरी देखील असणारच. ठेच लागणार म्हणून चालणं का सोडायचं बरं? दुःख आहे म्हणून जगणं का सोडायचं? दुःखातील आनंदाला कुठेतरी शोधायचे आपण.
आतून रडतानाही दुसऱ्याला हसवायचं, याला जगणं म्हणतात. तुम्हाला जगता येत नसेल तर तुम्ही एक काम करा, तुम्ही भगवंतांचे नामस्मरण करा. भगवंत तुम्हाला प्रत्येक गोष्टी नक्की सांगून टाकतील. हे भगवंता, मला माझ्यासाठी काही नको रे, फक्त नक्कीच जे माझ्या प्रत्येक अडचणीच्या वेळी माझ्यासोबत असतात त्यांच्यासाठी तू भरपूर काही कर आणि माझ्या प्रयत्नांना तू साथ दे, अशी तुम्ही परमेश्वरांच्या चरणी नेहमी प्रार्थना करा. नक्कीच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. आयुष्यात व्यवहार तर खूप होत असतात, पण सुख विकणारा आणि दुःख विकत घेणारा कधीच भेटत नाही, हे आपल्याला प्रत्यक्ष माहिती असलं पाहिजे. दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याजवळ काही असो वा नसो काही हरकत नाही, पण सन्मान नक्कीच आपल्याला देता आला पाहिजे. हे देखील तितक्या पद्धतीने खरी आणि उत्तम गोष्ट आहे. नक्कीच कोणती कार्य असो ते कार्य तुम्ही नेहमी अडथळ्या वाचून पार पडणार नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करत राहतील, शेवटपर्यंत जे त्या क्षेत्रात प्रत्येक वेळी प्रयत्न करत राहतात त्यांच्याच पदरी भगवंत यश नक्कीच टाकत असतो, हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. मित्रांनो, फक्त काही लोकांवर प्रेम करण्यापेक्षा तुम्ही सगळ्यांवर प्रेम करत राहा, कारण काही लोक हृदय तोडतील तेव्हा सगळेजण हृदय जोडायला नक्कीच तुमच्यासाठी येतील, हे देखील खरे. आयुष्यात कोणती गोष्ट अवघड नसते, फक्त प्रेमळ भक्ता तुझे विचार तू सकारात्मक ठेव, तुझे विचार तू चांगले ठेव, नक्कीच प्रत्येक गोष्टी सर्वात चांगल्या आणि सर्वात उत्तम तुला मिळून जातील. देह सर्वांचा सारखाच, फरक फक्त त्यांचा विचारांचा. या छोट्याशा आयुष्यात एवढे तुम्ही नाव कमवा की लोक तुमच्याकडे पर्याय म्हणून नाही तर एकमेव उपाय म्हणून प्रत्येक वेळी पाहतील. जी माणसं दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याची क्षमता ठेवतात, खरोखर हे गुरुमाऊली त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद कधीच कमी होऊ देत नाहीत, हे अटळ सत्य. सोडलेल्या दोन हातांपेक्षा जोडलेल्या दोन हातांमध्ये भरपूर सामर्थ्य असते. परिस्थिती हाताबाहेर जात असेल तर हात जोडून बघा, मनस्थिती बदलेल व परिस्थिती. जेव्हा माणसाची मनस्थिती बदलते तेव्हा त्याची परिस्थिती देखील एका क्षणात बदलू लागते, हे देखील तितकंच खरे. प्रेमळ भक्ता, ज्या पद्धतीने पाणी असते ते पाणी धावत असते म्हणून त्याला पुढचा मार्ग एका क्षणात सापडतो. त्याचप्रमाणे जोपर्यंत तू प्रयत्न करतो प्रत्यक्ष आणि जो प्रयत्न करत असतो त्याला यशाची, सुखाची तसेच आनंदाची वाट आम्ही सापडून देतो. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास ठेवा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर आपल्या कर्तृत्वामुळे प्रत्यक्ष चांगली येणार आहे. या गोष्टीची तुम्ही नेहमी भान ठेवा. हातात प्रत्यक्ष हात घेतला तर मैत्री होते, दोन्ही हात जोडले तर ती भक्ती होते, हातावर हात आपटला तर प्रत्यक्ष टाळी वाजते, कुणाला हात दिला तर ती मदत होते. हाताचे महत्त्व इतकेच की अनेक हात पुढे आली की अशक्य ती गोष्ट शक्य होऊन जाते. ही गोष्ट देखील तितकीच खरे. निसर्गाचा नियम आहे की एका जागी दुसरी गोष्ट आली की नक्कीच पहिली निघून जाते. म्हणजे प्रकाश आला की अंधार तिथून निघून जातो, पाणी आले की धूल किंवा घाण निघून जाते, हवा आली की उष्णता देखील निघून जाते. त्याचप्रमाणे आपल्या मनात चांगले विचार प्रत्येक वेळी जर आले की वाईट विचार आपोआप निघून जातील. म्हणून नेहमी तुम्ही चांगले विचार करा, नेहमी तुम्ही भगवंतांच्या नामात राहा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम नक्कीच गोष्ट आहे. नक्कीच निसर्गाची तुम्ही प्रत्येक वेळी कमाल पाहतच असाल, पण निसर्गाचा नियम देखील तुम्ही लक्षात ठेवा. आपण जे करणार आहात तेच आपल्याकडे परत येणार आहे. म्हणून तुम्ही कोणाला तुम्हाला सुख देता नाही जरी आलं तरी देखील चालत असते, पण दुःख तुम्ही कोणाला कधी देऊ नका. जेव्हा मनात नसतानाही अनपेक्षितपणे काहीतरी भगवंत आपल्याला देत असतात, तेव्हा ते एकतर आपल्या चांगल्या कर्माचे फळ आपल्याला देत आहेत किंवा कोणाच्या तरी आशीर्वादाचं ते बळ असतं. या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. मनुष्य फक्त ब्रह्मात जीवन जगत असतो बरं का, की हा माझा आहे, अरे तो माझ्या जवळचा आहे, माझे खरं तर फक्त वेळच तुमची आहे. या गोष्टी नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा. जर तुमची ती वेळ चांगली असेल तर सर्व तुमचे, नाहीतर नक्की सर्व जवळचे असूनसुद्धा प्रत्यक्ष तुमच्या दूरचे. हेच जीवनाचे खरे आणि अटळ सत्य आहे. म्हणून तुमचं कोणी असेल तर तो परमेश्वर आहे. नक्कीच तुमच्या पाठीशी असणारा परमेश्वर तुमच्यासोबतच असेल. फक्त तुम्हाला चांगले कर्म, निस्वार्थ मनाने त्यांचे नाम घेऊन त्यांची प्राप्ती करायची आहे. नक्की सकाळच्या वेळी एकच इच्छा असावी, आपली नाती या वाऱ्यासारखी असावी, जरी दिसत नसली तरी त्यात मायेची ऊब असावी. या गोष्टी तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायच्या आहे. प्रेमळ भक्तांनो, प्रत्येक वेळी तुम्हाला लक्षात घ्या, नक्कीच जीवनामध्ये किती संकटे आली तर त्या संकटांचा सामना करण्यासाठी आपल्याला परमेश्वरांनी भरपूर जास्त बळ दिलेले आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट आणि सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे आपण जर भगवंतांची भक्ती करत आहोत याचा अर्थ आपल्याला भगवंतांनी निवडलेली आहे, ती म्हणजे त्यांची सेवा करण्यासाठी. म्हणून नक्कीच तुम्ही निस्वार्थ मनाने त्यांची सेवा करा, निस्वार्थ मनाने तुम्ही त्यांचे नाम घ्या, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. मला कोणाचीच गरज नाही हा एक पद्धतीचा अहंकार असतो. सर्वांनाच माझी गरज आहे हा एक पद्धतीचा भ्रम असतो. या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर माणूस आणि माणुसकी हे लोकप्रिय व्हायला कधीच वेळ लागत नसते, हे देखील खरे. विचार बदलले की माणसाचा स्वभाव बदलत असतो. स्वभाव बदलला की माणसाची सवय बदलते. सवय बदलल्या की मग मात्र व्यक्तिमत्व बदलून जाते. व्यक्तिमत्व बदलले की मग मात्र भवितव्य प्रत्यक्ष बदलते. म्हणून आयुष्यात बदल महत्त्वाचा आहे. तुम्ही स्वतःमध्ये बदल करा, नक्कीच तुमचे जीवन चांगले होऊन जाईल. प्रेमळ भक्तांनो, आपण करते म्हटले, परंतु मग आपल्या इच्छेप्रमाणे गोष्टी घडतात कुठे? पण नसलेले करते पण आपल्याकडे ओढून घेऊन माणूस सुखी किंवा दुःखी होतो. हे सर्व नक्की मामांचे असून तेच नक्की सर्वांचे करताहेत असे प्रत्यक्ष आपल्या लक्षात ठेवायचे आहे. आणि अशी भावना ठेवल्यावर सुख दुःख भोगावे लागणार नाही, हे देखील खरे. नक्कीच हा संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.